नमस्कार, thewrappedone news चॅनलच्या रात्री नऊ वाजताच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. himayatnagar नगरपंचायतीचा पोरखोळ कारभार, रडणाऱ्या मुलाला चॉकलेट द्यावे तशी अर्धवट माहिती देऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न. सविस्तर बातमी अशी की himayatnagar शहरामध्ये एखाद्या मुलाला रडायला लागले की त्याचे लक्ष विचलित करण्यासाठी आपण जशा प्रकारे एखादा चॉकलेट किंवा लॉलीपॉप देऊन त्याचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतो, तसाच काही प्रकार himayatnagar शहरातील नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी केल्याची घटना समोर आली आहे. याचे सविस्तर वृत्त himayatnagar नगरपंचायतीकडे himayatnagar शहरातील घनकचरा उचलण्यासाठी तेरा गाड्या ह्या उपलब्ध करण्यात आल्या होत्या. त्यापैकी केवळ एकच गाडी ही himayatnagar शहरातील घनकचरा उचलत उचलत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर himayatnagar शहरातील नागरिकांनी काही माहिती गोळा केली. यामध्ये असे निदर्शनास आले की himayatnagar शहरामध्ये एकूण तेरा घनकचरा उचलणाऱ्या गाड्या आहेत, तरी त्यापैकी बारा गाड्या या himayatnagar शहराबाहेर धुळकात असल्याचे व त्या गाड्यांवर वाल्याची शेती करत अस होत असल्याचे निदर्शनास आले. याची सविस्तर माहिती मागण्यासाठी himayatnagar शहरातील नागरिकांनी नगरपंचायतीकडे जाब माहिती मागितली. त्यामध्ये अर्धवट माहिती देऊन या himayatnagar शहरातील जागरूक नागरिकांना अर्धवट माहिती देत त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न himayatnagar शहरातील नागरिकांनी नगरपंचायती nagarpanchayat व अधिकाऱ्यांनी केला. याची पुन्हा एकदा जाब माहिती विचारण्यासाठी himayatnagar शहरातील नागरिकांनी पुन्हा एकदा निवेदन देऊन येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या सात दिवसामध्ये पूर्ण माहिती द्यावी, अन्यथा himayatnagar नगरपंचायतीसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला. याचे वृत्त himayatnagar तालुका प्रतिनिधी शेख हयूम कुरेशी.